लोक डब्याच्या पाठीमागं बसलंय निवांत आरामात.
मामा यायला लागलाय. ते जरा 2 मिनिटं बॅट घेते मी.
दिसला दिसला.
आहे का हिचं बघ.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला साप हा दिसतोय. त्याला पळून जायच्या आधी पकडूया. चला पिशवी तर घ्या आता काय.
हा या या. काढतो काढतो.
काढ आणि या लवकर. तर बघा मित्रांनो, आज आपण भवानीनगर गावामध्ये पोहोचलेलो आहे. कुठं आहे साप? कुठं आहे साप?
ही माग आहे डब्याच्या.
कुठल्या?
येत आहे हे बघ, दिसतंय का? ही काय इथे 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 मध्ये आत. ही काय इथं, ही काय खाली खाली खाली. हा ते आहे.
लोक डब्याच्या पाठीमागं बसलंय निवांत आरामात.
मामा यायला लागलाय. ते जरा 2 मिनिटं बॅट घेते मी.
दिसला दिसला.
आहे का हिचं बघ.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला साप हा दिसतोय. त्याला पळून जायच्या आधी पकडूया. हे काय आहे?
हां, कुठे दिसणार रे?
हे काय इथं बसलं? हे काय काय समोर नेटा काय त्याला दामीन दामीनच आहे.
हाय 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 हाय, दामीनच आहे का नक्की?
हा, पण नेटा काय त्याच्यामुळेच हे झाले ना.
हाय हाय, लगा डब्याच्या आडालाच आहे.
माणसं भीती दिवस
आईच्या गावात घालते घालते. हां हां हां, गाड्यानं काढली बाहेर.
का बडा बडा. हा
हॅलो, व्हिडिओ करू का?
हा करा, व्हिडिओ चालूच आहे ना.
चल.
चला शांत करतो जरा 2 मिनिटं, कारण कसं आहे चालूच आहे.
नाही लगा व्हिडिओ. हां हां, आता कर, आता कर, काय नाही अडचण, चालूच आहे.
तेच म्हटलं. तर बघा मित्रांनो, हा धामण जाती साप आहे आणि बिनविषारी असतो. म्हणजे की या सापापासून शक्यतो माणसाला काय धोका होत नाही. नाही नाही, आडवाच धरा, आडवाच. हां, जसं आहे तसं होते. तर बघा की कसं आहे की याची लांबी आता एक 6 फूट आहे, 6 फूट आहे आणि सरासरी बघा 6 ते 8 फूट असतोच आणि अधिकतम लांबी त्याची 12 फुटापर्यंत असते. अत्यंत चपळ असणारा साप आहे आणि त्यामुळं काय होतंय की लोक घाबरत असते ते. आणि बघा की याचं इंग्रजी नाव इंडियन रॅटस्नेक असं आहे. आता रॅट म्हणजे उंदीर आणि हा साप उंदीर जास्त खातो म्हणून याला इंडियन रॅटस्नेक असं बोललं जातं. तर बघा याच्यामध्ये 5 रंग येतात बघा, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा, हिरवट हिरवट मेहंदीसारखा, असं 5 रंग येतात. आता हा साप कसा आहे की थोडासा घाबरलाय जास्त आणि माझा जास्त स्पर्श झाला की तो जास्त वळवळतोय. कशामुळं? घाबरल्यामुळं. आणि कसं आहे की हा साप सहजासहजी चावत नाही. ज्या वेळेला कसं आहे की त्याला धोका वाटतो किंवा आपल्या पकडण्यामध्ये काही चूक झाली तर तो चावू शकतो. आणि जरी समजा चुकून चावला तर माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, कारण हा बिनविषारी सर्प आहे. लक्षात घ्या.
बघू शकता त्याला स्पर्श झाला की तो जास्त असा वळवळतोय, म्हणजे त्याला स्पर्श माणसाचा अजून माहीत नसतो, त्यामुळे तो वळवळतोय, लक्षात घ्या. आणि या सापाबद्दल एक गैरसमज मोठा आहे. या सापाबद्दल एक मोठा गैरसमज आहे की हा साप सेफ्टी मारतो, पाय वळतो किंवा मनुष्य नपुसक होतो, असा एक मोठा गैरसमज आहे. आणि शेपटीमध्ये काटा असतो असा गैरसमज. बघा तर कुठल्याही प्रकारचा शेपटामध्ये कोणत्याही प्रकारचा काटा नसतो, लक्षात घ्या. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गेले 15 वर्ष झाला आपण साप पकडतोय आणि त्या अनुभवानुसार मी बोलत असतो बघा, आणि अभ्यासानुसार, लक्षात घ्या. त्यामुळं असा कुठलाही गैरसमज मनामध्ये पाळून सापांच्या बाबतीत बघा की बरेच गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत आणि त्याच्यामुळं लोक सापाला घाबरून मारत असतात, लक्षात घ्या. परंतु हा साप जर बघितला तर आपल्यासाठी एवढा उपयोगी आहे. बघा, उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होते, तर त्यांना खाऊन आपले साप मदत करत असते. ते फक्त कसं आहे की आपल्याला माहीत नाही सापाबद्दल, म्हणून लोक घाबरून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करतात. बघा, आपल्याला दत्ता शिंदे यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद. कारण तर बघा की त्यांच्यामुळं हा साप आपल्याला वाचवायला मदत झालेली आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्याला तर आपण बरणी टाकून घेतोय बघा, एका बरणीमध्ये पॅक करून का नाही त्याला लगेचच निसर्गात सोडून देण्याचं काम करूया आपण.
तो पण उघडून देत नाही. उघडलंय काय बिन.
शांत राहा.